दो नंबर के धंदे तेजी से चलने दो, व्यावसायिकांचे खडे बोल, किस्सा पिंजर पोलिसांचा. बार्शी टाकळी तालुक्यातील पिंजर पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या मौजे महान येथील अवैध धंदेवाल्यांच्या बातम्या माध्यमातून आणि न्यूज चॅनलमधून वारंवार बातम्या प्रकाशित केल्या जात आहेत. मात्र संबंधित अवैध धंदेवाल्यांची हिंमत एवढी वाढली की किसी को लपकने का नहीं, सभी दो नंबर के धंधे तेजी से चलने दो, असे काही अवैध धंदेवाले बोलत असल्यामुळे पोलीस प्रशासनावरील विश्वास कमी होताना दिसत आहे. या ठिकाणी अवैध धंदेवाल्यांना नेमके कोणाचे पाठबळ आहे लोकांना समजू शकले नाही, परंतु एका झिरो पोलिसाकडून या सर्व अवैध धंदेवाल्यांना पाठबळ मिळत असल्याची चर्चा देखील तालुक्यात जोरात सुरू आहे. याबाबत एक आमदार महोदयांच्या नेतृत्वाखाली पोलीस प्रमुखांना एक शिष्टमंडळ भेटणार असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. जिल्हा पोलीस अधीक्षक अर्चित चांडक यांनी आल्या आल्याच ऑपरेशन प्रहार अंतर्गत जिल्ह्यातील सर्व प्रकारचे अवैध धंदे, गुंडागर्दी रोखणार असल्याची ग्वाही त्यांनी दिली होती. परंतु ऑपरेशन प्रहार ही मोहीम राबवित असताना कोणत्याही प्रकारचे अवैध धंदे कुठेच बंद झालेले दिसत नाही. चोरून लपून म्हणा किंवा कोणाच्या तरी आदेशाने हे अवैध धंदे खुलेआम सुरू असल्याचं दिसत आहे. पत्रकारांना बातम्या प्रकाशित करू द्या, त्यांच्याशी आपले काही देणे घेणे नाही. किसी को लापकने का नहीं, अपने धंदे तेजी से चलने दो, अशी डरकाळी काही लोकांनी फोडली असून या सर्व लोकांना महान येथील एका झिरो पोलीस कर्मचाऱ्याकडून पाठबळ मिळत असल्याचं समजतंय. त्यामुळे जिल्हा पोलीस प्रमुखांनी याकडे गांभीर्याने लक्ष द्यावे. पत्रकारांना संविधानाने दिलेला तो अधिकार आहे. पत्रकार हे त्यांचे कर्तव्य निश्चितच पार पाडतील, यामध्ये काही शंका नाही. बुधवारी 6 ऑगस्ट रोजी दुपारी 12:30 वाजताच्या सुमारास तेथील वरली मटक्याच्या माध्यमाकडे काही चिठ्ठ्या प्राप्त झाल्या आहेत. केवळ वरली मटका नव्हे तर सर्व प्रकारचे अवैध धंदे कोणाच्या भरोशावर सुरू आहेत, तो झिरो पोलीस कर्मचारी कोण आहे, तो पोलिसांचा खबऱ्या कोण, याबाबत पोलीस यंत्रणेने चौकशी करावी अशी तालुक्यातून लोकांची मागणी होत आहे. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.